छावा चित्रपट आज संपूर्ण देशात रिलीज झाला आहे. धर्मरक्षक Chatrapati sambhaji महाराज यांच्या जीवनावर आधारित असा हा हिंदी चित्रपट आहे आणि चित्रपटगृहामध्ये तुफान गर्दी या चित्रपटाच्या निमित्तानं झालेली आपल्याला बघायला मिळते. आता हा चित्रपट प्रेक्षकांना अक्षरशः खुर्चीवर खिळवून ठेवणारा आहे. चित्रपटातला प्रत्येक प्रसंग, प्रत्येक सीन अगदी पाहण्यासारखा झालेला आहे. त्यामुळं आवर्जून सर्व रसिकांनी हा चित्रपट पाहायलाच हवा असं चित्रपट पाहणाऱ्या प्रेक्षकांचं मत आहे. खरोखरच चित्रपटाची कथा, पटकथा, संगीत ह्या गोष्टी दमदार तर झाल्या आहेतच आहेत. याशिवाय या चित्रपटाचं कथानकसुद्धा तितकंच ऐतिहासिक आणि उत्तम कामगिरी करणारं ठरलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या चित्रपटाला भूतो न भविष्यती अशी गर्दी झालेली प्रत्येक चित्रपटगृहात आपल्याला पाहायला मिळते आहे. लोकांच्या प्रचंड रांगा आणि गर्दी या चित्रपटासाठी होताना दिसते. सकाळी 8 वाजल्यापासूनच लोकांनी या चित्रपटासाठी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. चित्रपट पाहणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे आहेत. Chatrapati संभाजी महाराजांनी या राज्यासाठी जो काही त्याग केला, जे काही बलिदान केलं, ते बलिदान अगदी अतुलनीय आहे आणि या बलिदानाला कुठलीच तोड नाही. अशा प्रकारचं बलिदान हे महाराष्ट्रामध्ये फक्त Chatrapati संभाजी महाराजांनी केलेलं आहे आणि त्यांच्या जीवनावर समर्पक आणि खरोखरच दैदिप्यमान असा चित्रपट म्हणजेच हा छावा आहे. चित्रपटाचे डायरेक्टर आहेत लक्ष्मण उत्तेकर, यांनी खूप चांगल्या प्रकारचं डिरेक्शन केलेलं आहे आणि चित्रपटामध्ये विकी कौशल आणि रश्मिका मंदाना या दोघांच्याही मुख्य भूमिका आपल्याला बघायला मिळतात. चित्रपट प्रचंड गर्दी खेचतोय, कारण चित्रपटाचं कथानक, संगीत आणि इतर सर्वच गोष्टी प्रेक्षकांना खिळवून ठेवणाऱ्या आहेत. एक क्षणसुद्धा प्रेक्षक या चित्रपटापासून दूर होत नाहीत, इतका चांगला हा चित्रपट बनलेला आहे. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे, वेळात वेळ काढा आणि आपला देश, धर्म या गोष्टी जर आपणाला वाचवायच्या असतील, यांचा इतिहास खऱ्या अर्थानं बघायचा असेल तर हा छावा चित्रपट आपण पाहून घ्यावा. कारण इतका दैदिप्यमान चित्रपट याच्यापूर्वी निघाला असेल किंवा याच्यानंतर निघाला असेल हे काही सांगता येत नाही. पण आताचा जो हा चित्रपट आहे तो खरोखरच Chatrapati संभाजी महाराजांचं जीवन उलगडून दाखवणारा आहे. Chatrapati संभाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी काय काय केलं, कसा त्याग केला, कसं स्वतःचं बलिदान दिलं, या सर्वच गोष्टी आपणाला या चित्रपटामध्ये पाहायला मिळतील. आणि हो, चित्रपट पाहताना तुम्ही एकटे जाऊ नका, आपल्या संपूर्ण परिवारासह जा, कारण आपल्या परिवाराला, आपणा स्वतःला या चित्रपटातील प्रत्येक गोष्ट कळाली पाहिजे. आपल्या पूर्वजांनी, आपल्या Chatrapati sambhaji महाराजांनी आपणासाठी काय बलिदान दिलं आहे ते हा चित्रपट दाखवतो आहे. चित्रपटाबद्दल सर्वांच्याच उत्कंठावर्धक आणि सद्गत भावना आहेत. अगदी प्रत्येक प्रेक्षक एका उत्कंठतेनं चित्रपटगृहातून बाहेर पडताना दिसतोय, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसत आहेत. त्यामुळं चित्रपट हा खरंच चांगला आहे आणि तो प्रत्येकाने आपल्या पूर्ण परिवारासह, कुटुंबासह आवर्जून पाहायला हवा, असं मत मी इथं व्यक्त करेन. चित्रपटाला आधीच ॲडव्हान्स बुकिंगमध्ये खूप मोठा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि आता रिलीजनंतर त्यात भरच पडली आहे आणि ही गर्दी प्रत्येक वेळी वाढत चाललेली आपणाला दिसते. चित्रपटामध्ये अनेक पात्र, अनेक सीन असे आहेत की जे तुम्हाला अक्षरशः खुर्चीला खिळवून ठेवतील. आणि या चित्रपटामध्ये Chatrapati sambhaji महाराजांचं अतुलनीय कार्य, त्यांची शौर्यगाथा उलगडून दाखवण्यामध्ये चित्रपटाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकाला, अभिनेत्यांना, अभिनेत्रीला यश आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वच पात्रांनी आपापल्या भूमिका अत्यंत चांगल्या वठवलेल्या आहेत. असं एक क्षणही वाटत नाही की आपण एखादा चित्रपट बघतोय, असं वाटतं की आपण प्रत्यक्षामध्ये एखादी गोष्ट, एखादी घटना पाहत आहोत की काय. इतका जबरदस्त अनुभव या चित्रपटाच्या निमित्तानं आपणाला बघायला मिळतो. तेव्हा आपल्याला जेवढ्या लवकरात लवकर वेळात वेळ काढून हा चित्रपट बघता येईल तेवढं बघा आणि Chatrapati sambhaji महाराजांची गाथा तुम्हाला नक्की कळेल. धन्यवाद.